नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धतीबद्दल चर्चा करणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची दोन कारणं असतात, एक गैरवर्तवणूक किंवा अकार्यक्षमता. या दोन गोष्टींमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दोषी आढळले तर त्यांना पदावरून दूर केलं जातं. सो पदावरून दूर करण्यासंबंधीचा ठराव लोकसभेमध्ये मांडायचा असेल तर 100 सदस्यांचं पाठिंब्याचं पत्र लागतं आणि राज्यसभेमध्ये जर तो ठराव मांडायचा असेल तर 50 सदस्यांचं पत्र आवश्यक असतं. सो ठराव स्वीकारला गेल्यास, अध्यक्ष किंवा सभापतींनी ठराव स्वीकारल्यास त्या ठरावाला स्वीकारला गेल्यानंतर 3 स्तरीय सदस्यांची चौकशीसाठी एक नियुक्ती केली जाते. सो 3 स्तरीय समितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा न्यायाधीश, तसंच एक निष्णात कायदे पंडिताची नियुक्ती केली जाते. संबंधित सभागृहामध्ये किंवा संबंधित चौकशीला ती व्यक्ती दोषी आढळल्यास सभागृहामध्ये ते मतदानासाठी घेतलं जातं. संबंधित सभागृहामध्ये 2/3 बहुमताने ते बिल पास झाल्यास ते दुसऱ्या सभागृहामध्ये.